तू कुठे आली आता? डोंगरावर नाही, किल्ल्यावर.
जय शिवराय मित्रांनो. छत्रपती शिवरायांसारखे नवरत्न जन्मलेल्या शिवनेरी जवळील जुन्नर शहरापासून अर्ध्या तासाच्या अंतरावर हडसर किल्ला आहे. प्रथम गावात प्रवेश केल्यानंतर गाडी पार्क करून गडवाटेची चौकशी करून आपण गडाकडे मार्गस्थ होतो.
आज आपण चाललो आहे हडसर या किल्ल्याला भेट देण्यासाठी आणि माझ्यासोबत माझे सहयोगी, दोन सहयोगी समोर आहे. तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? I hope सगळे ठीक असेल. तर मी तुमचं स्वागत करतो या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव आहे Saurabh jambhale आणि आज आपण आलो आहे हडसर या किल्ल्याला भेट देण्यासाठी. माझ्यासोबत आहे माझी टीम.
हाय, मी निरंजन चौधरी. अ, आम्ही तोरणाला सोबत होतो आणि कलवंतीला सुद्धा आम्ही राहुल सर आम्ही सोबत होतो. आज आम्ही अ, हडसर किल्ला पाहण्यासाठी जात आहेत आणि आपण पुढे जाऊन बघूयात.
हॅलो, माझे नाव विजय कुचिक. मी तुम्ही मला मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेच असेल आणि आता आमचा हा दुसरा किल्ला आहे सोबत.
माझं नाव राहुल वानखेडे. माझा आता तरी सौरभ बरोबर पाचवा किल्ला असेल ना, पाचवा ते सहावा किल्ला असेल. आणि आज आम्ही हडसर किल्ला केलेला आहे. आज सकाळ आम्हाला एवढा जो वेळ झाला, आता साडेबारा वाजलेले आहे, तो हे वेळ माझ्यासाठी माझ्यामुळे झालेला आहे, कारण की माझं फिक्स नव्हतं, अचानक मध्ये भयानक झालेला आहे प्रोग्राम या. तर चला जाऊन बघूया पुढे अजून काय बघता येतं.
या बाबतीत मी प्रशंसा करतो राहुल सरांची की त्यांनी न चुकता ही गोष्ट ॲक्सेप्ट केलेली आहे. नाहीतर मी हे बोलणारच होतो, तरी बरं झालं त्यांनी बोलायचा चान्स नाही दिला मला. समोर चालून मी बोलणारच ते तुम्हाला कळणारच. <laughs> आता आपण किल्ल्यावर चढण्यासाठी सुरुवात केलेली आहे आणि थोडा दूर आल्यावर आम्हाला दम लागलाय म्हणून आम्ही थांबलेलो आहे. साडेबारा वाजता आम्ही आमचा ट्रेक सुरू केलेला आहे आणि पूर्ण क्रेडिट पूर्ण क्रेडिट राहुल सरांना जाते. तर पाठीमागे बघू शकता तुम्ही हडसर या किल्ला.
तर हडसर किल्ल्याकडे जाण्यासाठी दोन मार्ग दिलेले आहे. हडसर गावी गेल्यावर तेथून कच्च्या पायवाटेने आपण रानातून पायरी मार्गाने महादरवाजाजवळ तेथून सरळ किल्ल्यावर जाऊ शकतो. दुसरा मार्ग म्हणजे हडसर गावातून रानवाटेने खिंडीतून किल्ल्याच्या तटबंदीकडील गिर्यारोहक मार्गाने म्हणजेच खुंटीच्या वाटेने आपण हडसर किल्ल्याला जाऊ शकतो. पण ही वाट अत्यंत धोकादायक अशी आहे.
मित्रांनो, आपण आलो आहे हडसर किल्ल्याच्या पायथ्याशी आणि पाठीमागे तुम्ही बघू शकता इकडे एक जे बोर्ड दिला आहे तिथे किल्ल्याची माहिती सांगितलेली आहे आणि इथे किल्ल्यावर येण्यासाठी तुम्ही कसे येऊ शकता त्याची माहिती दिली. आपल्या किल्ल्याची सुरुवात होते, आपण इथूनच चढाई करायला सुरुवात करणार आहे. त्या अगोदर मी तुम्हाला या बोर्डवरची माहिती आणि इथे कसं येण्याचं आहे, त्या बोर्डवर का लिहिलेलं आहे ते पूर्णपणे संक्षिप्तमध्ये सांगणार आहे. आणि इथे हडसर किल्ल्याची माहिती दिलेली आहे. हडसर उर्फ पर्वतगड. तर हडसर किल्ल्याचे दुसरे नाव पर्वतगड असून सातवाहन, शिलाहार, यादव किंवा बहमनी या राजसत्तांच्या काळात या गडाची निर्मिती झाली असण्याची शक्यता आहे. शहाजी राजांनी सोळाशे छत्तीस ते सदतीस मध्ये मोगलांशी केलेल्या माहुली तहामध्ये हडसर किल्ला एक होता.
तर इथे दिल्या रानवाटेने आपण पुढे टेक चढून आल्यावर हिरव्या गर्द झाडीतून डोंगर वाटेकडे येतो. येथील विहिरीपासून पुढे रानात खिंडीकडे जातो. तेथून पुढे डोंगराला वळसा घालून आपण गडाच्या पायरी वाटेजवळ येतो. ही वाट अत्यंत सुलभ व सोपी आहे.
हे तुम्हाला जेवढं सोपी वाटते तेवढं सोपी नाही आहे. तुम्ही येत जा गड किल्ले चढायला, कळेल तुम्हाला.
असं मी यामुळे बोललो कारण की सूर्यदेवतेची आमच्यावर भरपूर कृपा होत आहे आणि आम्ही आमचा जो ट्रेक आहे तो भरपूर लवकर सुरू केल्यामुळे आम्हाला जे थकवा आणि जे उष्णतेमुळे त्रास होत आहे तो आमचा आम्हाला माहीत. त्यामुळे हा प्रवास जरा कठीण वाटत आहे आणि लांबणीवर गेल्यासारखा वाटत आहे. असे होत असल्यास आम्ही मधोमधी ब्रेक घेऊन किंवा विश्रांती करूनच समोर चाललेलो आहे.
तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता कातळात खोदलेल्या पायऱ्यांची इथून सुरुवात होत आहे आणि इथनं आपला किल्ला एकदम जवळ असलेला दिसत आहे.
हडसर किल्ला हा जुन्नर परिसरातील महत्त्वाचा किल्ला आहे. या किल्ल्यावरून माणिकडोह जलाशयाचा परिसर, चावंड किल्ला, जीवधन किल्ला, शिवनेरी किल्ला, भैरवगड, नाणेघाट यांचे दर्शन होते. खरं म्हटलं तर हडसर किल्ला हा नाणेघाट मार्गे जाणाऱ्या व्यापारी मार्गाकडे देखरेख करण्यासाठी बांधला गेला होता. या किल्ल्याची निर्मिती सातवाहन काळात केली गेली होती. त्यानंतर हा किल्ला शक राजे, यादव, प्रतिहार अशा अनेक राजवटीमध्ये होता. पुढे मुस्लिम राजवटीत बहामनी सुलतानच्या ताब्यात हा किल्ला होता. बहामनी राजवट नष्ट झाल्यावर या किल्ल्यावर अहमदनगरच्या निजामशहाची सत्ता होती. निजामशाहीच्या शेवटच्या काळात निजामशाही वाचवण्यासाठी शहाजी राजे यांनी पुष्कळ प्रयत्न केले. पुढे निजामशाही नष्ट झाल्यावर इसवी सन सोळाशे सदतीस मध्ये झालेल्या तहानुसार हा किल्ला शहाजी राजांनी मुघलांना दिला. पुढे हा किल्ला छत्रपती शिवराय यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. त्यावेळी मराठा स्वराज्य व मुघल यांच्या संघर्षात कधी मुघल तर कधी मराठे यांच्या ताब्यात राहिला. छत्रपती शिवरायांनी या किल्ल्याचे नाव पर्वतगड ठेवले. या बोर्डवर किल्ल्याची आपल्याला पाहण्याची स्थळे आणि त्यांची नावे दिलेली आहेत. ज्या पायऱ्यांनी आपण आलो हे डोंगरातील कठीण कातळ खोदून तयार केलेली पायऱ्या आहेत. या मार्गाने आपण गडाच्या प्रवेशद्वारापाशी येऊन पोहोचतो.
तर आपण कातळात खोदलेल्या पायऱ्यावरून चढून वरती आल्यावर आपल्याला मुख्यद्वार लागते. मुख्यद्वार तुम्हाला दिसू शकत असेल, पूर्ण कातळात खोदलेलं मुख्यद्वार आहे. आणि इथे हे जे दरवाजाचं तुम्ही डिझाईन बघत आहे हे लाकडाचे बनलेलं आहे आणि हे शिवप्रतिष्ठान या संस्थेने इथे बनवण्यात आले आहे. तुम्हाला जसं की माहित आहे, इंग्रजांनी सर्व किल्ले उद्ध्वस्त केले आणि जे काही वरती वास्तुकाम केलेलं होतं ते पूर्ण तोफगळांनी आणि आग लावून पूर्णपणे उद्ध्वस्त केलं. तर तुम्ही इथे बघू शकता हा दरवाजा हे त्यावेळेसचं डिझाईन आहे, त्यासारखी प्रतिमा बनवण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न केला आणि तो इथे लावण्यात आलेला आहे. तर असा हा हडसरचा किल्ला आहे. तर वरती आणखीन काय काय आहे ते आपण सोबत मिळून बघूया. तर चला माझ्यासोबत आपण जाऊया वर.
गडाच्या प्रवेशद्वारापाशी आपणास गोमुख रचना दिसून येते. याचा अर्थ गाय आपले अंग चाटताना किंवा वासराला दूध पाजताना वळलेले मुख तशी रचना. याचा फायदा शत्रू दरवाजावर थेट हल्ला करू शकत नाही व दरवाजा सुरक्षित राहतो.
या दरवाजातून आतील भागात गेल्यास आपण शिवकालीन सैनिकांना राहण्यासाठी देवळात खोदून तयार केलेल्या दिसून येतात. खोदून केल्यामुळे आजही त्या सुस्थितीत आहेत. यांच्या आतील विस्तृत दालने पाहून याची भव्यता दिसून येते. प्रथम दरवाजातून आतमध्ये आल्यावर खोदीव पायरी मार्ग लागतो. या वाटेने पुढे आल्यावर दोन मार्ग दिसतात. एक वरील टेकाकडे जातो तर दुसरा दुसरा महादरवाजाकडे जातो. किल्ल्याच्या डावी बाजूस तुम्ही वळण घातलं तर तुम्ही दुसऱ्या महाद्वारकडे जाऊ शकता आणि या बुरुजावरून उजवीकडेच तुम्ही वळण घातले तर तुम्ही या टेकडीवर जाऊ शकता. या टेकडीवर बघण्यासाठी तुम्हाला किल्ल्याचे काही अवशेष, तटबंदीचे काही अवशेष, पाण्याची दोन टाकी आणि तटबंदीचे काही समोरच्या बाजूने असलेले अवशेष तुम्हाला दिसून येईल, जसं की तुम्ही आता बघू शकता. समोरचा हा जो परिसर तुम्हाला दिसत आहे हा माणिकडोहचा परिसर आहे.
चला भाऊ, काय नाथ काय नाथ होत असते, होत असते. डर के आगे जीते.
निरंजनला चक्कर आल्यामुळे तो तिथे बसून असलेला आणि त्याची थोडी मजा घेतलेली.
चल. तर अशा प्रकारे आमचे मित्र पुन्हा उत्साहीपूर्ण चढाई सुरू करताना.
तर कातळातून खोदलेल्या पायऱ्यावरती चढून आल्यावर आपल्याला दुसरा महादरवाजा दिसून येते. हा दरवाजा सुद्धा पहिल्या दरवाजाप्रमाणेच आहे. याची रचना देखील दगडी भाग खडकाचा खोदून तयार केलेली आहे व आतील बाजूस देवळा देखील खोदलेल्या आहेत. या देवळा पहारेकरी तसेच शिबंदीत बहुसंख्य मावळे राहू शकतील अशा प्रकारे डिझाईन केलेले आहे. समोर तुम्हाला जे लहान मुलगी दिसत आहे तिचं नाव कारवी आणि भरपूर क्यूट अशी मुलगी.
ऐ बाळ, नाव काय नाव काय तुझं?
टोटल दगडात कोरलेलं आहे शिपायासाठी.
अच्छा, तू दगडाला सांगत आहे का नाव तुझं? हा, दगडाला दगडाला ऐकू नाही काना नाही दगडाला.
दगडाला सांगते तू.
हा, हात लावला. अच्छा, तू कुठे आली आता?
आणि कुठे आलेली तू आता? हडसर किल्ल्याला.
डोंगरावर नाही, किल्ल्यावर.
कोणाचा आहे हा किल्ला? कोणाचा आहे?
माझा नको म्हणू. आ, कोणाचा? <laughs>
बरं वाटलं बघून की लहान मुलं बाळ पण किल्ल्याला बघण्यासाठी येत आहेत. किल्ल्यावरती आल्यावर तुम्हाला हे राजमुद्रा दिसून येईल. हे सुद्धा शिवप्रतिष्ठान या संस्थेने इथे प्रस्थापित केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा वापरण्याचा अधिकार दस्तरखुद्द शिवपुत्र संभाजी महाराजांना सुद्धा नव्हता. त्यांनी स्वतःची वेगळी मुद्रा तयार केलेली होती. संस्कृतमध्ये श्लोकबद्ध असलेली शिवाजी महाराजांची राजमुद्रा ही अष्टकोनी आकारांची आहेत. अतिशय योग्य मापानुसार या मुद्रेवर एक सेंटीमीटरचे आठ कोन आहेत. संस्कृतमध्ये लिहिलेल्या या श्लोकचा अर्थ प्रतिपदेचा चंद्र जसा कलेकलेने वाढत जातो व अवघ्या विश्वात वंदनीय होतो, त्या प्रकारे शहाजींचा पुत्र शिवाजी महाराजांच्या मुद्रेचा लौकिक वाढत जाईल व ही राजमुद्रा केवळ लोकांच्या कल्याणासाठी चमकेल.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कागदपत्रावर दोन प्रकारच्या मुद्रा उमटल्या जायच्या. त्यात पत्राच्या सुरुवातीला राजमुद्रा असायची तर पत्राच्या शेवटी मर्यादा मुद्रा असायची. मर्यादा मुद्रेचा मजकूर होता मर्यादेव विराजते. याचा अर्थ इथे लेखनाची मर्यादा म्हणजे शेवट झाला आहे. मर्यादा मुद्रेच्या पुढे कोणीही कोणता मजकूर लिहू नये यासाठी मर्यादा मुद्रेचा वापर केला जायचा.
तिथे तुम्ही बघू शकत असाल तर तिथे तीन तोफगाडा ठेवलेला आहे. किल्ल्यावरती आल्यावर आपल्याला इथे तोफगाडा दिसून येत आहे.
जोड जंजिरा राहतो. त्या प्रकारे तो मेंढा तोप असू शकतो.
उलट सोळाशे. तर किल्ल्यावरती आल्यावर आपल्याला कमानी टाका दिसून येते. अगोदर तिथे तोफगाडा आपण बघितला, त्याच्या थोडं समोर आल्यावर तुम्हाला इथे पाठीमागे हे जे आहे हे कमानीचं टाकं दिसून येईल. तर मित्रांनो, इकडे गेल्यास तुम्हाला धान्य कोठार दिसेल. तर धान्य कोठारात जाण्याचा हा मार्ग आहे. पायऱ्यांनी खाली उतरायचं आणि पुन्हा इथे कातळ कोरलेलं तुम्हाला कोरीव
काताळ खोदून गोमुख रचना पद्धतीने प्रवेश यंत्रणा केलेली आपल्याला इथे दिसून येत आहे.
आपण धान्य कोठारकडे आलो आहे. तर हे कातळात खोदलेलं धान्य कोठार आहे पूर्णपणे. पाठीमागे बघू शकता, एक, हा दोन आणि हा तीन, असे तीन इथे कोठारी आहेत. चला एक एक करून आपण बघू. भरपूर इथे काळोख अंधार आहे. तर इथे धान्य कोठारमध्ये पण आपण जे आलो आहे तिथे एक, दोन आणि तीन, तर भरपूर जास्त अंधार आहे. मी सध्या काही दाखवू नाही शकत तुम्हाला अंधारचं. तर बघू शकता अशा प्रकारचे धान्य कोठार आहे त्यावेळेचं. माझी बॅटरी डाऊन आहे.
तर या खोल्यांच्या आत अनेक दालने आहेत, तसेच पोटखोल्या सुद्धा आपण बघितलेल्या आहे आणि यांचा वापर किल्ल्यावरील धान्यसाठा तसेच शिबंदीतील सैन्य राहण्यासाठी केली गेल्याचे दिसते.
तर आतमध्ये आल्यावर तुम्हाला अशा प्रकारचं काही कन्स्ट्रक्शन दिसून येईल. तर इथे भरपूर अंधार आहे, काही क्लिअरली दिसून नाही राहिला. तर धान्य कोठार पाहून झाल्यावर आपण समोरचं ऐतिहासिक वास्तुकाम बघायला जाऊ. आता चाललो आहे महादेवाचं टेम्पल बघण्यासाठी. पाठीमागे तुम्ही बघू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता पाण्याचे टाके, दोन पाण्याचे टाके दिसत असेल तुम्हाला.
तर मित्रांनो, गडावर आपणास एक शिव मंदिर बांधलेले पाहायला मिळते. संपूर्ण चिरेबंदी बांधकाम या मंदिराचे दिसून येते. अंदर गेल्यास तुम्ही वरील बाजूस घुमटाकार कळस बघायला मिळेल आणि इथे तुम्हाला हनुमान देवाचे, गणपतीचे व गरुड देवाचे सिंदूर लावलेला मूर्ती देखील पाहायला मिळेल. तर मंदिराच्या आतमध्ये तुम्हाला शिवलिंग बघायला मिळते. यांचा नमस्कार करून आम्ही
जे तुम्हाला दिसत आहे हे त्यावेळची आपण खिडकी म्हणू शकतो. मंदिराच्या अंदर उजेड येण्यासाठी हे त्यावेळेचं बनवलेलं वास्तुकाम.
तर बाहेरील चौकटीत खाली एक राक्षसी चेहरा असणारे शिल्प पाहायला मिळते, ज्याला कीर्तिमुख असे म्हणतात. तर मंदिराच्या थोडे पुढे गेल्यावर तुम्हाला एक वाड्याचे अवशेष पाहायला मिळते. या वाड्याचे चौथारे आजही चांगल्या प्रकारे शिल्लक आहे व थोडे बांधकामही आपल्याला बघायला मिळते.
तर धान्य कोठार पाहून झाल्यावर हडसर उर पर्वतगड किल्ला बघण्याची माहिती आपली इथे पूर्ण होते.
तर इथे आपला ट्रेक कंप्लीट होत आहे. आपण चाललो आहे आता आपल्या घराकडे.
तर मित्रांनो, तुम्ही पण या किल्ल्याला भेट देण्यासाठी येऊ शकता. अतिशय सोप्या प्रकारचा हा किल्ला असून तुम्ही इथे चांगल्या प्रकारे एक्सप्लोर करू शकता. तुम्हाला या किल्ल्याची दिलेली माहिती कशी वाटली नक्की मला कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.